C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आता सावनेर होईल भाजप महायुती युतीचा गड, दोषीदारांना सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आज दिनांक चार ऑगस्टला भाजप पक्षाची एक मोठी जिल्हा विस्तारित कार्यकारिणी एक बैठक सावनेर प्रसंग हॉलमध्ये ठेवण्यात आली होती. या बैठकीचे महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास व आपल्या भाषणाला सुरुवात देवेंद्रजी फडणवीस यांनी केली. आपल्या भाषणात सांगितले की आमच्या सरकारने वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज देणे, शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये महिना जमा करणे, शेतकऱ्यांच्या शेतीसाठी रस्ते व पांदन सोय करणे व असे अनेक योजना आमच्या सरकारने आणल्या आहेत. व त्यांनी आपल्या पक्षाचे सर्व नेत्यांना संबोधित केले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण जिंकू याची खात्री केली. राष्ट्रगान गाऊन आपल्या बैठकीला पूर्णविराम दिला. मंचावर उपस्थित नेते डॉक्टर राजीव पोद्दार, डॉक्टर आशिष देशमुख, सुधाकरजी कोहडे, मनोहर कुंभारे, रामराव मोवाळे, राजू गुगल, दादाराव मंगळे, मंदार मंगळे, महेश चकोले व इतर नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आणि पंडित जवाहरलाल नेहरू नंतर मोदीजी हे पहिले असे प्रधानमंत्री ठरले की ज्यांनी लगातार लागोपाठ तीन वेळा देशाच्या प्रधानमंत्रीपद हे त्या ठिकाणी भूषवलं. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो. हे अभिनंदन करत असताना निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या मनात एक खंत आहे की महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवं तसा निकाल मिळू शकला नाही. काही अंशी आपली निराशा देखील झाली. पण एक गोष्ट लक्षात घेतली, ते देताना पहिल्यांदा त्यांनी पन्नास वर्षाकरता दिलं होतं. अटलजींच्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाची सीमा संपली. त्यावेळी अटलजींच्या सरकारनं हा निर्णय घेतला की अजून या देशाला आरक्षणाची आवश्यकता आहे आणि आरक्षणाची सीमा वाढवण्याचा निर्णय या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानंतर कोणी घेतला असेल तर तो अटल बिहारी वाजपेयीजींनी घेतला. आज या ठिकाणी आरक्षण आहे ते अटल बिहारी वाजपेयीजींच्या निर्णयामुळे. पण हे खोटारडे लोक रोज सांगायचे यांच्या चारशे जागा आल्या की हे आरक्षण रद्द करून टाकतील, हे संविधान बदलतील. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, सर्वोच्च न्यायालयाने देखील निर्णय दिलेला आहे की संविधानाचा मूळ गाभा बदलण्याचा अधिकार दोन तीन टक्के आपली मतं वाढलेली आहे. यांच्या पोटात आता इतकं दुखायला लागलं. मी परवा बघत होतो या ठिकाणी अनिल देशमुखांनी एक पत्रक काढलं आणि या पत्रकामध्ये स्वतःचा पोराचा फोटो वर टाकला आणि त्यात लाडकी बहीण योजना त्याचा फायदा घ्या लिहिलं आणि त्याच्या खाली लिहिलं ही योजना केवळ तीन महिन्यांकरता, केवळ तीन महिन्यांकरता योजना आहे असं त्या ठिकाणी त्यांनी लिहिलं. आता या काँग्रेसचे लोक हायकोर्टात गेले होते, लाडकी बहीण योजना रद्द करा म्हणून. माननीय हायकोर्टाचे मी आभार मानतो. हायकोर्टाने त्यांची पिटिशन एंटरटेनच केलेली नाही, त्यामुळे आता लाडकी बहीण ते थांबवू शकत नाही. महाविकास आघाडीने किती प्रयत्न केले तरी आम्ही जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म अप टू डेट होतील त्यांना पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या मध्ये दोन महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये देऊ. आणि ज्यांचे फॉर्म अपडेट होणार नाही त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही आहे. त्याच्यानंतर त्यांचे फॉर्म अपडेट झाले की त्यांनाही जुलै आणि ऑगस्टचा हप्ता आम्ही सप्टेंबरमध्ये देऊ. ज्यांचे सप्टेंबरमध्ये होतील त्यांनाही सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता आम्ही देऊ. त्यामुळे कोणीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. लाडकी बहीण योजना जी आपण आणली आहे त्या माध्यमातून निश्चितपणे आपल्यापर्यंत हा हप्ता पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. खरं म्हणजे आज आपण पाहू शकतो आपल्या सरकारने.